आज जनता दरबार तुम्ही घेतलाय, नक्की काय उद्देश होता जनता दरबारचा?
यामध्ये एक फार प्रामाणिक हेतू होता की मागची जर लोकसभेची आपण निवडणूक पाहिली तर सर्वसामान्य जनतेने ही निवडणूक हाती घेतली होती, आपण सर्वांनी पाहिली. नेते कुठल्याही दिशेला असले तरी सर्वसामान्य जनता ही आदरणीय पवार साहेबांच्या, माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या पाठीशी होती आणि त्याची पवार साहेबांची सूचना होती की ज्या मायबाप जनतेनं आपल्याला साथ दिली त्या जनतेपर्यंत आपल्याला पोहोचणं गरजेचं आहे. आणि त्या हेतूने खरं तर दोन चार दिवसांपूर्वी हडपसर इथं दोन क्षेत्रीय कार्यालयांचा जनता दरबार पार पडला. त्यानंतर आज आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघाचा जनता दरबार, उद्या जुन्नर तालुक्यातल्या प्रकल्पांचा आधी आढावा आहे, त्यानंतर भोसरीमध्ये पुढच्या आठवड्यात जनता दरबार आहे, जेणेकरून सर्वसामान्य लोकांना कोणत्याही ज्याला आपण म्हणतो की नेत्याशिवाय, कोणत्याही शिफारसीशिवाय थेट त्यांची कामं प्रशासनापर्यंत पोहोचण्याचा एक दुवा म्हणून आपण काम करू शकलो. आणि ज्या जनतेने प्रेम दिलं, ज्या जनतेने एवढा विश्वास दाखवला, एवढ्या विपरीत परिस्थितीमध्ये ठामपणे जी सर्वसामान्य जनता पाठीशी उभी राहिली, मला वाटतं त्यांच्याप्रती कृतज्ञता आहे.
आता इथून पुढे हा दर महिन्याला सुरू राहणार की कसं, दोन महिन्यांनी कसं असं?
हा किमान दर महिन्याला सुरू ठेवण्याचा हा मनोदय आहे, परंतु आता पार्लमेंटमध्ये सुद्धा उपनेता आणि मुख्य प्रतोद या दोन जबाबदाऱ्या असल्यामुळे ज्यावेळी पार्लमेंट सेशन असतील त्यावेळी थोडीशी याच्यामध्ये जरी अडचण झाली तरी सुद्धा किमान दोन महिन्यातून एकदा हा जनता दरबार व्हावा यासाठी मी स्वतः प्रयत्न करत आहे.
प्रामुख्याने आंबेगावच्या कोणत्या समस्या तुमच्या आलेल्या असेल?
नाही, हे खरं तर माझ्यासाठी थोडंसं आश्चर्यकारक होतं, कारण मागची पाच वर्ष काम करत असताना यामध्ये आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा एवढ्या समस्या ज्या प्रकर्षाने समोर आल्या, यामध्ये महसूलच्या समस्या होत्या, यामध्ये रस्त्यांच्या समस्या होत्या, एम एस सी बीचे विषय होते, काही पोलीस डिपार्टमेंटच्या संदर्भात विषय होते आणि सर्वसामान्य जनता होती जिचे हे विषय सुटलेले नाहीयेत, म्हणून ती आशेनं आणि विश्वासाने या जनता दरबारात आली.
तुमची यंत्रणा कसा फॉलोअप घेणार आहे?
यामध्ये सगळं जवळपास तुम्ही आत्ता बघितलं असेल, जवळपास शंभरच्या आसपास अधिकारी होते, सगळ्याच विभागांचे अधिकारी इथे होते. म्हणजे अगदी परवा जो आदिवासी प्रकल्प अधिकाऱ्यांच्या अंतर्गत असलेल्या आश्रमशाळांमध्ये जो सेंट्रल किचनकडून सप्लाय होत असलेल्या भाजीमध्ये रस्स्यामध्ये आळ्या सापडण्याचा जो धक्कादायक प्रकार घडला, त्याही संदर्भात अधिकाऱ्यांना आपल्याला विचारणा करता आली. त्यांच्या कारवाईचे जे काही लिखित जे काही रिपोर्ट आहे तोही मागवलेला आहे आणि या पद्धतीने या सगळ्या अधिकाऱ्यांना त्या त्या डिपार्टमेंटचं काम हे त्वरित सोपवण्यात आलेलं आहे आणि त्यांना ॲक्शन टेकन रिपोर्ट हा अधिकाऱ्यांकडून घेतला जाईल. त्यामुळे जी पत्र या जनता दरबारात सर्वसामान्य जनतेची अधिकाऱ्यांकडे फॉरवर्ड झालेली आहे याचा ॲक्शन टेकन रिपोर्ट हा अधिकाऱ्यांना सात दिवसात सादर करावा लागेल.
जे अधिकारी हिरडावलेले आहेत ते कुणाला जुमानत नाही, त्यांनी जर समस्यांकडे दुर्लक्ष केलं तर मग पुढचं काय?
मला वाटत नाही अशी कुठल्या अधिकाऱ्याची अशी परिस्थिती असेल, असू नये अशी माझी अपेक्षा आहे. आणि मी जेव्हा अपेक्षा व्यक्त करतो तेव्हा त्यामागे बरेच अर्थ दडलेले असतात.
नाही, काय झाले आंबेगावमध्ये ना तेच तेच कर्मचारी बरेच वर्ष काम करतायत, त्यांना आंबेगावचं राजकारण पण माहीत झाले, गावचं राजकारण पण माहीत झाले आणि त्या पद्धतीने ते वागतात सर्वसामान्य.
मला वाटतं पहिलं ॲक्शन टेकन रिपोर्टमध्ये या गोष्टी समोर येतील आणि ज्या ठिकाणी या पद्धतीनं जर चालढकल करण्याची जर मनोवृत्ती दिसली तर त्याविषयी जे देवदत्त निकम साहेब आहेत, बाळासाहेब बाणखेले आहेत, सुरेश भाऊ भोर आहेत, ही सगळी मंडळी पाठपुरावा तर नक्कीच करतील आणि त्यानंतर इंटरव्हेन्शन करायची वेळ आली तर मागे पुढे पाहिलं जाणार.
मागच्या पाच.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव मराठी.